सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए अब आपकी स्पेशलिटी जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद खर्चे. मी केअर सिग्मा हॉस्पिटल येथे हृदयविकार विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे.
सर, हे सध्याला हार्ट फेल्युअर रुग्णासाठी आपण जे क्लिनिक चालू केले याचं काय महत्त्व आहे आणि स्पेशली सांगायचं?
याला आम्ही हार्ट फेल्युअर क्लिनिक असं म्हणतो. आता हे क्लिनिक कशासाठी हे जाणून घेण्याच्या आधी आपल्याला हार्ट फेल्युअर काय हे माहिती असणं गरजेचं आहे. हार्ट फेल्युअर म्हणजे ज्यांच्या रुग्णांच्या हृदयाचं पंपिंग किंवा कार्यक्षमता ही कमी झाली आहे आणि त्यामुळे त्यांना दम लागतोय, अशा आपण रुग्णाला हार्ट फेल्युअर झालंय असं म्हणतो. आता या रुग्णांसाठी वेगळं क्लिनिक किंवा वेगळी ओपीडी का म्हणून, तर ह्यांना त्रास हा खूप जास्त असतो आणि तो परत परत होण्याची शक्यता अधिक असते आणि त्यासाठी ह्या रुग्णांना विशेष निरीक्षणाची गरज असते, त्यांना विशेष ट्रीटमेंटची गरज असते आणि ती त्यांना देता यावी आणि त्याबद्दल त्यांना गायडन्स करता यावं, हा त्याचा मेन उद्देश आहे. आपण आतापर्यंत रुटीन ओपीडी मध्ये हे पेशंट बघायचोच किंवा बघत आहोतच, पण रुटीन ओपीडी मध्ये ह्या रुग्णांना जितका वेळ आपल्याला द्यायला हवा तितका वेळ आपल्याला त्यांना देता येत नाही. तो वेळ आपल्याला त्यांना देता यावा आणि हार्ट फेल्युअरच्या दृष्टीने जे काही मार्गदर्शन त्यांना करायचं आहे, म्हणजे हार्ट फेल्युअर ओपीडी साठी पूर्ण टीम असते, त्यामध्ये cardiologist, heart failure medical officer, counsellor, dietitian हे सर्व लोक असतात आणि ते हार्ट फेल्युअर बद्दल या रुग्णांना मार्गदर्शन करतात. ट्रीटमेंटच नव्हे तर बाकीच्या गोष्टींचं आवश्यक असतं. डाएट, आहार कसा असावा, फ्लुइड मॅनेजमेंट ज्याला आपण म्हणतो, जे आपण हार्ट फेल्युअर मध्ये इम्पॉर्टंट असते, त्याबद्दल पाणी किती प्यावे काय आणि त्याला खास करून त्याला मॉनिटर कसं करावं, त्याचं लक्ष कसं ठेवावं आणि कुठली लक्षणं अशी आहेत की जी तुम्हाला लवकर सांगू शकतात की तुम्हाला त्रास होऊ शकतो, त्यामध्ये त्यावर लक्ष कसं ठेवावं आणि केव्हा डॉक्टरांना कॉन्टॅक्ट करता यावा. त्यामध्ये आम्ही रुग्णांना एक डेडिकेटेड नंबर सुद्धा दिलाय की ज्याद्वारे ते डॉक्टरांना कॉन्टॅक्ट करू शकतील.
सर, ह्या रुग्णांना नोंदणी करण्यासाठी काय कोणत्या प्रकारे तुमच्याकडे नोंदणी करावं लागेल?
हार्ट फेल्युअर क्लिनिकसाठी नोंदणी करणं अगदी सोपं आहे. हार्ट फेल्युअर क्लिनिक हा दर महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी किंवा कधी कधी चौथ्या शनिवारी असतो. त्याचा एक जो अपॉइंटमेंट नंबर आहे त्यावर आपण कॉल करून सांगू शकता की आम्हाला हार्ट फेल्युअर क्लिनिक्समध्ये नोंदणी करायची आहे, तर तुम्हाला त्याप्रमाणे ती वेळ देण्यात येईल आणि तुमचं नाव नोंदणीकृत करून घेण्यात येईल आणि तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला पुढचं मार्गदर्शन सुद्धा मिळेल.
सर, हार्ट फेल्युअर रुग्णांसाठी एक आपण ॲज अ हार्ट सर्जन काय संदेश देऊ इच्छिता?
हार्ट फेल्युअर रुग्णांना सगळ्यात महत्त्वाचा संदेश हा असतो की त्यांची जी स्टेबिलिटी असते किंवा त्यांचं जे म्हणजे जो त्रास न होणे हा जो भाग असतो हा पुष्कळ अंशी औषधांवर, मेडिसिनवर अवलंबून असतो. त्यामुळे मेडिसिनला दुर्लक्ष करणे किंवा त्यामध्ये मेडिसिन्स मध्ये मध्ये न घेणे किंवा अनियमित घेणे ह्या गोष्टीमुळे हार्ट फेल्युअरची शक्यता वाढते. त्यामुळे हार्ट फेल्युअरच्या रुग्णांनी मेडिसिन्स अतिशय पर्टिक्युलर प्रमाणे व्यवस्थित घेणे फार गरजेचं आहे. ते जर आपण घेतलं तर आपल्याला त्रास होण्याची शक्यता फार कमी. ह्याशिवाय हार्ट फेल्युअरच्या रुग्णांनी बाकीही काही काळजी घ्यायच्या असतात, ज्या आम्ही अर्थातच या क्लिनिकद्वारे त्या रुग्णांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्यांचा आहार कसा असावा ह्याचं एक मार्गदर्शन त्यांना डायटिशियनद्वारे करण्यात येतं. काउन्सिलर जे असतात ते ह्या सगळ्या गोष्टींचा एक गाभा काढून पेशंटला देतात की त्यांनी ट्रीटमेंटच्या बाबतीत काय लक्ष द्यावं, केव्हा कुठली टॅबलेट घ्यावी, कुठली लक्षणं याची असतात, त्या लक्षणांमध्ये काय लक्षणं आली म्हणजे तुम्हाला सजग व्हायला हवं आणि डॉक्टरांना कॉन्टॅक्ट करायला हवं, त्याचं मॉनिटरिंग कसं असावं, केव्हा करावं, पाणी किती प्यावं, ह्या सगळ्या गोष्टींची कल्पना ते लोक देतात. आणि ह्या सगळ्या गोष्टींची काळजी या हार्ट फेल्युअर रुग्णांना घ्यायची असते आणि ती जर घेतली तर अर्थातच यातून रुग्णांची परत परत दम लागून हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होण्याची शक्यता आपल्याला बऱ्याच अंशी कमी करता येते आणि तोच आपला एक यामध्ये एक मेन उद्देश आहे.
सर, हार्टच्या रुग्णांना काही त्रास झाला तर तो सर्वप्रथम भांबावून जातो आणि त्यामध्ये नातेवाईक पण भांबावून जातात. अशा रुग्णांसाठी नेमकं काय त्यांनी प्रथम उपचार किंवा काय काळजी घ्यायला पाहिजे?
हार्ट फेल्युअरच्या रुग्णाला जर त्रास होत असेल, जर दम लागत असेल तर पहिले तर त्यांनी उठून बसावं, झोपू नये. त्यांनी श्रम न करावे, म्हणजे त्यांनी चालणे किंवा जोरजोरात खोकलणे किंवा उठबैस करणे ह्या गोष्टी न करता शांतपणे एका ठिकाणी बसावं. आणि जर त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर, जसं आमच्या रुग्णांकडे कॉन्टॅक्ट नंबर असतो हार्ट फेल्युअरचा, तसं असेल तर त्यांना कॉल करून सांगणे आणि त्यांनी जर काही मेडिसिन ऍडवाइस केली तर ती त्यांनी घेणे. जर घरी पल्स ऑक्सिमीटर असेल तर ऑक्सिजन चेक करणे आणि ह्यामध्ये जर ऑक्सिजनचं प्रमाण 95 पेक्षा कमी आहे, रुग्णाचा जो श्वासोश्वासाचा रेट आहे तो जर 20 पेक्षा जास्त आहे आणि रुग्णाला खूप जास्त दम लागतो तर अर्थातच अशा वेळेस हॉस्पिटलला घेऊन येणं हे संयुक्तिक ठरतं आणि त्या दृष्टीने लगेच पावलं उचलावी. पण रुग्णाला चालवून किंवा पायऱ्या उतरवून न आणता त्यांना उचलून व्हीलचेअरवर आणणं हे योग्य राहतं, कारण असं जर केल्यास त्यांचा त्रास वाढत नाही. आपण रुग्णाला जर चालवलं, पायऱ्या चढ उतर केल्या तर हा त्रास वाढू शकतो, ते आपण टाळावे.
सर, केअर युनायटेड सिग्मा जे नेहमी सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असतं आणि हे जे हार्ट फेल्युअर क्लिनिक सुरू केलं आणि रुग्णासाठी खूप म्हणजे महत्त्वपूर्ण ठरत आहे आणि चांगला प्रतिसाद पण मिळतो, याबद्दल आपण रुग्णांना काय
Arogya Jagruti.